बारामती तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असून भाजप आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कोणतीही युती नसल्याचं पत्र सध्या भाजपचे जिल्हाध्यक्ष यांचे पत्र सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या पत्रामुळे स्थानिक राजकारणात नवी चर्चा सुरू झाली असून विशेषतः शरद पवार गट म्हणजेच तुतारी गटाचा एकही उमेदवार निवडणूक रिंगणात नसल्याची तुतारी गटाचा शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष एस एन जगताप यांनी माहिती दिली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी यादी जाहीर झाल्यानंतर शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष एस एन बापू जगताप यांनी आम्हाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं सामावून घेतलंय अशी प्रतिक्रिया दिली होती. मात्र प्रत्यक्षात अजित पवार गटाच्या जाहीर उमेदवारी यादीत शरद पवार गटाचा एकही उमेदवार नसल्याचं स्पष्ट होतंय. त्यामुळे शरद पवार गट नेमका कुठं आहे असा प्रश्न स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित केला जात होता. आज तालुका अध्यक्ष एस एन जगताप यांचं स्पष्टीकरण यांनी दिलंय. दुसरीकडे ज्या शिरसुफळ गटामध्ये पंचायत समितीसाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं उमेदवार दिलेला नाही त्या ठिकाणी भाजपनं थेट किंवा अप्रत्यक्षपणे उमेदवार दिल्याची चर्चा आहे. शिरसुफळ गटातून राष्ट्रवादीचा उमेदवार नसताना भाजपचा उमेदवार पंचायत समितीच्या निवडणुकीत रिंगणात उतरल्याचं बोललं जात आहे. तसेच सुपा गटातही भाजप पुरस्कृत उमेदवार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. सर्वाधिक चर्चेत असलेल्या निरावा गज गटातून भाजपचे नेते अभिजित देवकाते यांच्या पत्नी यांना घड्याळ या निवडणूक चिन्हावर उमेदवारी मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. या घडामोडीमुळे बारामतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात अंतर्गत समन्वय किंवा अप्रत्यक्ष युती असल्याच्या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. मात्र दुसरीकडे भाजप राष्ट्रवादीची युती नसल्यामुळं जिल्हाध्यक्ष यांचे पत्र व्हायरल झाल्यामुळं सर्व चर्चांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रत्यक्षात बारामतीतील राजकीय गणित नेमकं कसं आहे हे येत्या काही दिवसात शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी स्पष्ट होणार आहे.
सांगाल, तुम्ही आज अजित पवारांची भेट घेतलेली आहे, कशा संदर्भात चर्चा झाली?
आम्ही आता आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे, युगेंद्रदादा पवार असतील यांनी आमची आदरणीय युगेंद्रदादांच्या बरोबर आदरणीय अजितदादांच्या बरोबर चर्चा घडवून आणली होती. त्या अनुषंगानं जी काही चर्चा झाली होती ते आम्ही आज त्यांनी आम्हाला अंतिम चर्चेसाठी परत बोलावलं होतं आणि आम्ही आमचे काही अपेक्षित उमेदवारांची यादी त्यांच्याकडे आज सुपूर्त केली. त्या अनुषंगानं आम्हाला जी काही अपेक्षित आहेत ती आता थोड्या वेळातच फायनल यादी ते डिक्लेअर करतील.
चर्चा एकदम सकारात्मक झाली.
एकदम सकारात्मक झाली. दोन्ही पक्षांनी एकत्रित निवडणुका लढवण्याचं ठरवलेलं आहे.
चिन्हाबद्दल तर कसा निर्णय झाला?
चिन्हाबद्दलचा निर्णय आता थोड्या वेळातच कळेल. आदरणीय ताईंशी आम्ही चर्चा करतोय त्या अनुषंगाने आणि आपल्याला तो फायनल कळेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.